नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर चला घोडेगाव मार्केटमधे अनिलशेठ वैरागर यांनी किती माल आणलेला आहे बघूया आपण. अनिल शेठ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम.
बरं, किती आणले आज?
आज आज जवळपास बेचाळीस कालवडी आणल्या.
बेचाळीस.
हा, चाळीस जागी गाभण एक पंधरा कालवडी गाभण आहेत.
बेचाळीस पैकी गाभण किती आहेत आणि लागवडीच्या मापाच्या?
लागवडीच्या मापच्या मग टोटल लागवडीच्या मापचे आहेत हे असले कालवडी एकदम सुपर क्वालिटीतले आहेत.
हो का?
आणि आज मार्केटची अवस्था थोडीशी पावसामुळं खराब असल्यामुळं संपूर्ण माल तुम्हाला आपल्या डेअरी फार्मवरती पाहायला भेटेल. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी डायरेक्ट आपल्या फार्मवर या. मार्केट रेंजपेक्षा पाच ते दहा हजार रुपयांनी वस्तू तुम्हाला आपल्या गोट्यावर हिशोबात बसेल. संपूर्ण कालवडी दाखवा दाखवायचं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे एक बेचाळीस कारवडी आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर त्यापैकी एक दहा पंधरा कारवडी तपासून आणि त्याचपैकी लागवडीच्या मापाच्या भरपूर कारवडी, अशा टोटल कारवडी अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला बेचाळीस कारवडी उपलब्ध आहेत. आणि ज्या कोणाला शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी अनिलशेठ वैरागर यांना संपर्क साधा. शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी.
बर,
दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आकाश शेठ वैरागर लहान बंधू नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. आमचे प्रशांत शेठ वैरागर यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. आणि चौथा मोबाईल नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. असे चार जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणखीन एक आमच्या गायकवाड मामाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे संपूर्ण कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाते. संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य आहे.
आपले दादा, आपले शेतकरी मित्र आले तर होईल ना थोडंफार कमी जादा?
हो, कारवडींची रेंज बिंज संपूर्ण मी माझ्याकडे कॅमेरा आहे, आता मी संपूर्ण सांगतो आपल्या शेतकरी मित्रांना.
चालेल, घ्या,
आणि राहिली गोष्ट कुठली, तर कुठल्याही प्रकारचं तुम्ही डायरेक्टली आमच्याकडे आले तर तुम्हाला मार्केट रेंजपेक्षा आम्ही दहा ते पाच हजार रुपयांनी वस्तू स्वस्तच द्या.
चालेल.
तर हे कालोडी एकदा दाखवा, फक्त हे टॉपच्या कालोडी दाखवा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो,
हा हा
माल म्हणजे मालच आहे दावणीला, म्हणजे अख्ख्या मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता अनिलशेठ वैरागरच्या दावणीला एकच नंबर टॉप क्वालिटीच्या कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना कुणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी अनिलशेठ वैरागर यांना संपर्क साधा. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व दिलेली आहे व सर्व माहिती दिलेली आहे.
ते इकडे कॅमेरा मी सांगतो अवश्य.
हा चालेल, घ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मी अनिल वैरागर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा घोडेगावचा बाजार आहे आणि घोडेगावच्या मार्केटमध्ये माझ्या जवळपास बेचाळीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर बेचाळीस कालवडींमध्ये बघू शकता याच्यात एक पंधरा ते सोळा कालवडी गाभण आहेत. संपूर्ण कारवडी एक चार चार पाच पाच महिन्याच्या चेक करून दिल्या जातील. कालवडी पण पहा मित्रांनो, प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या एकच नंबर जातीच्या अशा टॉपच्या ह्या गाभण कालवडी आहेत आणि एकदम सुपर क्वालिटी. पाटील पुढं एकदम सुपर क्वालिटीमध्ये अशा कालवडी तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर घोडेगाव मार्केटमध्ये येण्या की घोडेगाव मार्केटमध्ये मार्केटमध्ये जर खरेदी करायच्या असतील तर मार्केटमध्ये येऊन आपल्या या दावणीवरती या. गाळा नंबर त्रेपन्न, महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनी त्रेपन्न, त्याच्या समोरच मित्रांनो आपली एच एफ कालवडींची दावण आहे. आणि तसेच जर आपल्या डेअरी फार्मवरती खरेदी करायच्या असतील तर घोडेगावमध्ये पत्ता घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, शनी शिंगणापूर जवळ. तर मित्रांनो घोडेगावच्या चौकामध्ये नवीन ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागेच तुम्हाला ह्या अशा प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या एकच नंबर क्वालिटीच्या ह्या अशा गाभण व लागवडीच्या मापच्या कालवडी मित्रांनो भेटून जातील. तर कारवडी पण पहा, एकच नंबर कालवडी ह्या अशा आपल्याकडे मिळून जातील. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी नक्की संपर्क करा व खरेदीसाठी अवश्य. तर संपूर्ण कारवडी दाखवतो मित्रांनो. याच्यात पंधरा ते सोळा कारवडी एक तीन चार पाच सहा महिन्यापर्यंतच्या प्रेग्नेंट आहेत. कालवडी पण पहा, एकच नंबर नादच खोळा वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी आम्ही ठेवलेल्या आहेत. एकच नंबर क्वालिटीच्या अशा टॉपच्या वस्तू आहेत मित्रांनो. सोमा त्या इकडं, ए सोमा इकडं, अशा वस्तू आहेत मित्रांनो. संपूर्ण कालवडी ही एकच नंबर ब्रीडच्या कालवडी आहेत मित्रांनो. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आम्हाला लवकरात लवकर संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य. तर मित्रांनो ह्या अशा संपूर्ण कारवडी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि कालवडींच्या किमती
आपल्याकडे धावून आलं पाहिजे.
कालवडींच्या किमती जर पाहायच्या ठरल्या तर गाभण कालवडी मित्रांनो चाळीस हजार रुपयाच्या पुढं पन्नास ते पंचावन्न हजार रुपयापर्यंत आमच्याकडे प्रेग्नंट कालवड असते. चाळीस पंचेचाळीस पन्नास ह्या रेंजमध्ये तुम्हाला गाभण कालवड भेटून जाईल. आणि लागवडीची कारवड लगेच सीटवर असलेली ह्या साईजमध्ये व्हिडिओमध्ये बघता ह्या साईजमधली कारवड तुम्हाला पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपयापर्यंत ह्या रेंजमध्ये भेटून जाईल. गाभण कालवड तुम्हाला चाळीस पंचेचाळीस पन्नास या रेंजमध्ये कालवड भेटून जाईल. कालवडी पहा मित्रांनो, या अशा एकच नंबर सुंदर क्वालिटीमधल्या अशा एक बेचाळीस कालवडी आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्राला पाहिजे असतील त्यांनी आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. तर मित्रांनो बघू शकता संपूर्ण माल तुम्हाला दाखवलेला आहे. लवकरात लवकर संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. पहा जोडा दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत. संपूर्ण कारवडी एक तीन चार पाच सहा महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. काही कालवडी लगेच झेटवारल्या लागवडीच्या मापच्या आहेत. काही कालवडी पलीकडे लहान साईजमधल्या जर बघितल्या तर त्या चार दोन महिन्यात लागतील अशा पण मिळून जातील. तर चला मित्रांनो, ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि आपल्या फार्मवरती खरेदीसाठी अवश्य या. मित्रांनो मार्केट रेंजपेक्षा आम्ही एक पाच पाच एक हजार रुपयांनी स्वस्त कालवड आपल्या घरी देत असतो. आपल्या फार्ममध्ये मार्केट रेंजपेक्षा मार्केटपेक्षा एक पाच ते दहा हजार रुपयांनी स्वस्त कालवड मित्रांनो आपल्या गोट्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे इकडे बघ, अशा कालवडी मित्रांनो भेटून जातील. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य संपर्क करा.